यवतमाळ जिल्ह्यात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये पुसद येथील अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. पुसद शहरातील रस्ते व रस्त्यालगत मोकळी जागा पाहून व्यावसायिकांनी अतिक्रमण थाटले होते. महात्मा ज्योतिबा फुले चौकातून ते शिवाजी चौक दरम्यान असलेले संपूर्ण अतिक्रमण हटवण्यात आले. चोख पोलीस बंदोबस्तात मोहीम राबवण्यात येत असून 5 दिवस मोहीम राबवून संपूर्ण शहरातील अतिक्रमण मोकळे करण्यात येणार आहे. सदर मोहीम उपविभागीय अधिकारी संजय हिंगोले, नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय कुरवाडे निष्पक्षपणे पार पडत असून यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल बन्सल, शहरचे ठाणेदार WS Khillare तसेच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे यासाठी सहकार्य लाभत आहे.
कार्यालयांमार्फत संपूर्ण पुसद शहरातील अतिक्रमण काढण्याची मोहीम आम्ही 24 तारखेपासून हाती घेतलेली आहे आणि संपूर्ण शहरातील फुटपाथ जोपर्यंत मोकळा श्वास घेत नाही तोपर्यंत मोहीम चालू राहील आणि या मोहिमेमध्ये सर्व नागरिकांनी सहकार्य करावे अशी मी त्यांना विनंती करतो.